नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांचं 4 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पवित्र पोर्टल 2022 सरळ सेवेच्या शिक्षण सेवक संवर्गाची पदभरती प्रक्रियेबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. उमेदवाराकडून प्राप्त अर्ज व आक्षेपानुसार छाननी अंती निवडीसाठी पात्र उमेदवाराची अंतिम यादी तसेच निवडीसाठी पात्र उमेदवाराच्या अंतिम यादीतील उमेदवारांपैकी मूळ दस्तऐवज तपासणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवाराची यादी aurangabadzp.government.in या संकेतस्थळावर तसेच शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर कार्यालयाचे सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे 4 जुलै 2024 रोजीचं अपडेट आहे. मूळ दस्तऐवज तपासणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना खालील तक्त्यात नमूद केलेल्या दिनांक न चुकता मूळ दस्तऐवजासाठी हजर राहायचं आहे. तर दिनांक 10/7/2024 सकाळी 10 वाजता सोबतच्या मराठी माध्यमाच्या गुणवत्ता यादीतील 1 ते 50पर्यंतच्या उमेदवारांना हजर राहायचं आहे. 11/7/2024 रोजी सकाळी 10 वाजता सोबत 51 ते 100पर्यंतच्या उमेदवारांना हजर राहायचे. 12/7/2024 रोजी सकाळी 10 वाजता 101 ते 136 आणि उर्दू माध्यमातील गुणवत्ता यादी 1 ते 1 13 उमेदवारांना हजर राहायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. चेकलिस्टसाठी जाताना तुम्हाला काय काय सोबत घेऊन जायचं ते संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे. तर याची यादी जी आहे तर ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध केलेली आहे, तिथून तुम्ही संपूर्ण डिटेल बघू शकता. तर हे होतं छत्रपती संभाजीनगर शिक्षण सेवक भरती संदर्भातला आलेलं जे 4 जुलै 2024 रोजीचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.